Swami Samarth. मी प्रांजली. आपल्यापैकी बऱ्याच जणांना स्वामी सेवा करण्याची इच्छा आहे, पण त्यांच्याजवळ वेळ नाही किंवा आजारपण आहे किंवा लहान मूल आहे, घरामध्ये सदस्य जास्त आहेत, सेवा करण्यासाठी ताई मी एवढा वेळ देऊ शकत नाही, पण खरोखर अगदी मनापासून मला स्वामींची सेवा करायची आहे, पण ती दररोज करणं माझ्याकडून शक्य होत नाही. ज्यांना वेळ नाहीये तर त्या अशांनी, अशा ताई दादा मुलं मुली, बरेच जण कॉलेजला जाणारे, ऑफिसला जाणारे पण मुलं मुली असतात, त्यांना दररोज शक्य होत नाही. तर अशा ताई व दादांनी फक्त गुरुवारी आठवड्यातून एक दिवस स्वामींची सेवा कशी करावी. आता मी गुरुवारच का म्हटलं तर गुरुवार हा महाराजांचा वार आहे, आपल्या गुरूंचा वार आहे, म्हणून गुरुवार म्हटलं. पण तुम्हाला आठवड्यातून कोणत्याही दिवशी, ज्या दिवशी तुम्हाला सुट्टी असेल त्या दिवशी तुम्ही अशा पद्धतीने सेवा केली तर तुमचं गुरु पाठबळ जे आहे ते स्ट्रॉंग होईल, तुमचा गुरुग्रह जो आहे तो मजबूत होईल. आणि गुरुग्रह जर आपला मजबूत झाला तर त्याचे काय लाभ होतात, आपलं आयुष्य कसं 360 डिग्री बदलतं, अडलेली कामं कशी व्हायला लागतात, म्हणजे ज्या गोष्टी अशक्य होत्या त्या गोष्टी सुद्धा व्हायला लागतात. आपल्या कुंडलीतील जर सगळे ग्रह निगेटिव्ह असतील आणि आपला जर गुरुग्रह पॉझिटिव्ह असेल तर सर्व निगेटिव्ह ग्रहांचा हवा तेवढा प्रभाव आपल्या आयुष्यावर पडत नाही. का पडत नाही? तर आपला गुरुग्रह पॉझिटिव्ह आहे. त्याच्यामुळे गुरुग्रह सकारात्मक असणं, गुरु पाठबळ आपल्यासोबत असणं अतिशय गरजेचं आहे. आणि गुरुचरित्रामध्ये असं सांगितलेलं आहे, एक वेळ जर देव कोपले तर गुरु आपलं रक्षण करतात, पण गुरु जर आपल्यावर कोपले तर देव सुद्धा काही करू शकत नाही. एवढं महत्व गुरूंचं आपल्या आयुष्यामध्ये आहे. मग गुरुवारी किंवा ज्या दिवशी तुम्हाला सुट्टी असेल त्या दिवशी कशा पद्धतीने सेवा करायची? सुरुवातीला तर ना वेळेचं काहीही बंधन नाही, काही नाही. अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या पद्धतीने तुमच्या वेळेनुसार तुम्ही सेवा करू शकता. कारण बघा, सेवा करण्याची, देवाची भक्ती करण्याची दुसरे आपल्याला सांगतील त्या पद्धतीने करायचं नसतं. प्रत्येकाचं आपल्या देवाबरोबर, आपल्या गुरूंबरोबर किंवा तुम्ही ज्याही देवाला मानता, ज्याही गुरूंना मानता त्यांच्यासोबत एक वेगळा बॉन्ड असतो. की बॉन्ड म्हणजे काय, इन the sense की एक नातं असतं आपल्या प्रत्येकाचं वेगळं. माझी सेवा करण्याची पद्धत, तुमची सेवा करण्याची पद्धत किंवा अजून सेवा कोणाची सेवा करण्याची पद्धत किंवा प्रत्येकाची प्रार्थना करण्याची पद्धत वेगळी, हे वेगळी. तुम्ही जे करताय ते बरोबर, मी जे करतेय ते चूक, किंवा मी जे करत आहे तेच बरोबर, तुम्ही जे करताय ते चूक, असं काहीही नाही. सेवा कधीही चुकीची असू शकत नाही. हा, प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते, पण सेवा कधीच चुकीची नसते. त्याच्यामुळे असं सांगितलं आहे असं करायचं, मी तिथे तसं बघितलं आहे, इकडे असं ऐकलेलं आहे, मग असंच करायचं का? अजिबात नाही. तुमचं तुमच्या देवासोबत कसं कनेक्शन आहे, तुम्ही तुमच्या देवासोबत काय केल्यानंतर कनेक्ट फील करता, एकरूप होता त्या देवतेशी, त्या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे.
गुरुवारी किंवा ज्या दिवशी तुम्हाला सुट्टी आहे त्या दिवशी तुम्ही सेवा करणार आहात, त्या दिवशी पूजा मांडणी वगैरे काहीही करायची गरज नाही. तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर अगदी सकाळी देवपूजा करताना सगळ्यात पहिलं काय करायचं, साधं सोपं देवपूजा करताना स्वामींच्या मूर्तीवर त्या दिवशी अभिषेक करायचा. अभिषेक कसा करायचा, तुम्हाला जर शक्य असेल, तुमच्याकडे नित्यसेवेचं स्तोत्र मंत्र पुस्तक असेल तर तुम्ही पुरुष सूक्त म्हणा आणि स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करा. पण ते शक्य नसेल काही हरकत नाही, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणा आणि स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. ही झाली आपली पहिली सेवा. आता बऱ्याच जणांचा प्रश्न येतो की किती वेळा मंत्र म्हणायचा ताई, किती वेळा मंत्र म्हणून अभिषेक करायचा. तर मी माझ्या स्वतःची एक पद्धत मी तुम्हाला सांगते. मी कधीही अभिषेक करताना मंत्र म्हणून किंवा ती माळ मोजून अभिषेक करत नाही. आपल्याला त्या भगवंताशी एकरूप व्हायचं आहे. माझं काय असतं माहिती का, जो आपला देवपूजेचा तांब्याचा तांब्या असतो ना, तेवढं भरून मी पाणी घेत असते आणि ते पाणी संपेपर्यंत मी अभिषेक करते. मी मंत्र मोजत नाही, माळ हातात घेत नाही, काही नाही. जोपर्यंत ते पाणी संपत नाही तोपर्यंत अभिषेक करायचा. सुरुवातीचं होतं बघा की अर्धा तांब्या संपेपर्यंत तर आपलं मन एकाग्र व्हायलाच लागतं आणि त्याच्यानंतर कुठे आपलं मन जे आहे ते त्या सेवेमध्ये एकाग्र होतं, म्हणजे आपली सेवा मनापासून होते. आणि जेव्हा मग तुम्ही माळ वगैरे हातात घेता ते तुमचं मण्यांकडे लक्ष, कधी माझे 160 मणी होतात, चला 5 राहिले, 3च मणी राहिले, एकदाच मंत्र बोलायचं राहिला, म्हणजे ती सेवा करायची म्हणून करायची. त्या सेवेमध्ये तुमचा भाव, तुमची भक्ती काहीच नाहीये, मग या सेवेला काहीही अर्थ नाही. तुम्ही 24 तास सेवा करताय पण त्या सेवेमध्ये तुमचा भाव, तुमची भक्ती, तुमची आत्मीयता, तुमची तळमळ नसेल तर आयुष्यभर सेवा केली तरीही तुम्हाला कोणत्याच सेवेचा अनुभव येणार नाही किंवा प्रचिती येणार नाही. पण दिवसभरामधून फक्त एक वेळा, तेही तुमच्या वेळेनुसार एक वेळा जरी तुम्ही त्या भगवंताचं नाव घेतलं आणि ते अंतकरणापासून तळमळीने घेतलं तर तुम्हाला साक्षात्कार होणार, सेवेची प्रचिती अनुभव येणार. का येणार? कारण तुमच्या त्या एक वेळा जे तुम्ही नाव घेतलं त्याच्यामध्ये तुमची तळमळ होती. बाकी 24 तास सेवा केला त्यामध्ये ना तुमचा भाव, ना भक्ती, ना तळमळ, मग त्या सेवेला काहीही अर्थ नाही. त्याच्यामुळे सेवा अशी करा की मला 24 तास करायचं असं नाही, मी जी सेवा करेल ती तळमळीने, आत्मीयतेने करेल, या पद्धतीने सेवा करायची आहे. त्याच्यामुळे सकाळी अभिषेक करायचा. आता स्वामींची मूर्ती नसेल तर फोटो असेल तर फोटो स्वच्छ करून घ्यायचा. स्वामींची मूर्ती किंवा फोटो नसेल तर दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्यावर अभिषेक करायचा. फोटो असेल तर स्वच्छ पुसायचा. त्यानंतर धूप, दीप, पुष्प सगळं लावून घ्यायचं. महाराजांना काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा. गुरुवार हा आपला महाराजांचा वार आहे, महाराजांचा दिवस आहे, किंवा तुम्हाला ज्या दिवशी सुट्टी आहे त्या दिवशी तुम्हाला तुमच्या भगवंतासाठी काहीतरी करायचं आहे, त्यांची सेवा करायची आहे, म्हणून त्यांच्या आवडीचा काहीतरी नैवेद्य दाखवायचा. जसं की महाराजांना बेसनाचे लाडू आवडतात, पूर्णावरणाचा स्वयंपाक आवडतो, खीर आवडते. हे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही करू शकता, पण शक्य नाही ना, अगदी दूध साखरेचा, खडी साखरेचा, साखरेचा, फळाचा नैवेद्य दाखवला किंवा तुम्ही जे तुमच्यासाठी खायला बनवताय त्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. खूप म्हणजे छान आहे. तर या पद्धतीने तुम्हाला जसं शक्य आहे तसं सकाळी स्नान झालं, देवपूजा करताना ही सेवा करून घ्यायची. आणि ही सेवा झाल्यानंतर देवपूजा अभिषेक करून झाल्यानंतर तुमच्याकडे वेळ असेल तर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करायचा. यावेळी मात्र आपल्याला माळ घ्यायची आहे. 11 माळी जप करायचा. एक माळ म्हणजे 108 वेळा या पद्धतीने 11 माळी जप करायचा. आणि तुम्हाला जर देवपूजा झाल्यानंतर वेळ वगैरे नसेल तर जेव्हा तुम्हाला दुपारी कधी वेळ असेल तुमचं म्हणजे स्वयंपाक किंवा तुमचं जेवण वगैरे झालं आणि दुपारी 2-3 वाजता आता आपल्याला एक निवांत वेळ असतो बघा, तास दीड तास, जसं की म्हणजे 3 ते 4 किंवा 2 ते 4 एक वेळ असतो आपल्याकडे, तर त्या वेळेमध्ये तुम्ही हा 11 माळी जप केला तरीही चालेल या पद्धतीने. कारण बऱ्याच जणांचं काय असतं की ताई एवढ्या सेवा मग एकत्र करायच्या का, कसं करायचं का, म्हणून मी अगदी तुम्हाला व्यवस्थित सांगत आहे की या पद्धतीने तुम्ही करू शकता. दुपारच्या वेळेमध्ये तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करू शकता. त्यानंतर आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचा संपूर्ण पाठ करायचा आहे. नित्यसेवेमध्ये आपण काय करतो की रोज 3 अध्याय वाचतो, पण आपल्याला आठवड्यातून एकच दिवस सेवा करायची आहे, त्याच्यामुळे संपूर्ण पाठ करायचा. आता स्वामी सारामृताचा पाठ म्हणजे काय, तर पहिल्या अध्यायापासून 21व्या अध्यायापर्यंत एकाच जागेवर बसून एकाच वेळी मध्ये न उठता कोणाशीही न बोलता पूर्ण 21 अध्याय पठण करणं याला म्हटलं जातं स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ किंवा एक पारायण. यासाठी कोणतीही पूजा मांडणी करण्याची गरज नाही. अगदी देवघरासमोर बसायचं, देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, आसन घ्यायचं आणि हे पारायण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुद्धा तुम्ही देवघरासमोर बसून करू शकता किंवा तुमच्या घरामध्ये कुठेही अंथरूण पांघरून सोडून खाली आसन टाकून बसायचं आणि तिथे तुम्ही जप करू शकता. आता बऱ्याच वेळेला प्रश्न येईल की ताई आमच्याकडे माळ नाहीये, मग कसं करायचं? तुमच्याकडे जर माळ नसेल तर देवघरासमोर बसायचं, अगरबत्ती लावायची आणि ती अगरबत्ती लावल्यापासून तिथे संपेपर्यंत श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. किंवा तुम्ही टायमिंग लावा, अर्धा तास, 1 तास, पाऊण तास अलार्म लावा आणि तो अलार्म लावून तुम्हाला तेवढा वेळ जप करायचा आहे. या पद्धतीने सुद्धा तुम्ही माळ नसेल तर सेवा करू शकता. आता शेवटचं ते म्हणजे तारक मंत्र जो आहे तो स्वामींचा, तो तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणण्यासाठी जे म्हणू शकतो आपण योग्य वेळ किंवा जनरली आपण ज्या वेळेत म्हणतो, बरेच जण म्हणतात, तर ते आहे दिवे लागण्याची वेळ.
संध्याकाळी ज्या वेळेला आपण देवासमोर दिवा लावतो त्यावेळेला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा. दुपारच्या वेळेमध्ये तुमचं स्वामी सारामृत पाठ करणं झालं नसेल तर मग संध्याकाळी दिवा लावला की तुम्ही 11 वेळा तारक मंत्र म्हणू शकता आणि स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करू शकता. आता मी ज्या वेळेमध्ये ज्या सेवा करायला सांगितल्या त्या वेळेमध्ये त्याच करायच्या का? अजिबात नाही. तुमच्या वेळेप्रमाणे जसं ॲडजस्ट होतं, कोणती सेवा मागे कोणती सेवा पुढे किंवा कोणती तुम्हाला कोणत्या वेळेत जमते, कारण प्रत्येकाला कधी वेळ असतो हे ज्याची त्याला माहीत असतं. त्याच्यामुळे तुमच्या वेळेप्रमाणे आणि तुमच्या कम्फर्टप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करू शकता कोणती सेवा मागे कोणती सेवा पुढे. तर या पद्धतीने आठवड्यातून फक्त एक वेळा गुरुवारी किंवा ज्या दिवशी तुम्हाला सुट्टी असेल त्या दिवशी या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. आणि जो काही स्वामींना दाखवलेला नैवेद्य आहे तो आपल्या घरातील सर्वांनी ग्रहण करायचा आणि आवर्जून गुरुवारी स्वामींची आरती जी आहे, दत्त महाराजांची आरती जी आहे ती आपण आपल्या घरामध्ये आवर्जून करायची आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे दत्त मंदिर असेल किंवा स्वामींचं केंद्र असेल तर तिथे तुम्ही दर्शनाला जाऊ शकता. तिथे तुम्ही काही पिवळे पदार्थ तुम्ही दान करू शकता, याने सुद्धा आपला गुरुग्रह स्ट्रॉंग होतो. त्याचबरोबर गुरुवारी तुम्ही आंघोळ करताना पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकू शकता, याने सुद्धा आपला गुरुग्रह जो आहे तो स्ट्रॉंग होतो. पिवळ्या कलरचे जर तुमच्याकडे कपडे असतील तर ते तुम्ही गुरुवारी घालू शकता. तर अशा पद्धतीने गुरुवारच्या दिवशी आपण महाराजांची सेवा करू शकतो आणि त्यांची कृपा प्राप्त करून घेऊ शकतो. श्री स्वामी समर्थ.